पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
उद्या दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राण प्रतिष्ठा होणार आहे. त्याचे औचित्य साधून सबंध भारत देशामध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याच पद्धतीने उद्याच्याला पंढरपूर शहरामध्ये मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवार यांच्या वतीने प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठा निमित्त प्रभू श्रीराम मूर्तीपूजन आणि पंढरपुरातील कारसेवकांचा व त्यांच्या सौभाग्यवतींचा सन्मान केला जाणार आहे. यामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांचा देखील सहभाग मोठ्या प्रमाणात होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकाळी नऊ वाजता या कार्यक्रमाचे आयोजन केले असून पंढरपूर शहरातील तमाम हिंदू मुस्लिम बांधवांनी यामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. उद्या बावीस जानेवारी आयुष्यातला आनंदाचा क्षण, ज्या क्षणाची आम्ही वाट बघत होतो. एकोणीसशे ब्याण्णव पासून आमचं एक स्वप्न होतं की राम मंदिर उभं राहिलं पाहिजे. भारतीय विद्यार्थी सेनेचा मी एकोणीसशे एक्क्याण्णव ला अध्यक्ष असल्यापासून ते आतापर्यंत कायम असं वाटायचं की हे राम मंदिर निश्चितपणे होणार. ती आता वेळ आलेली आहे. उद्या रामलल्लाचं दर्शन पूर्ण जगाला होणार आहे. अतिशय आनंदाचा क्षण आहे. सगळेच अख्खा भारत देश उद्या दिवाळी साजरी करत आहे. आम्ही पंढरपूरकर सगळे उद्या ही दिवाळी साजरी करणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे उद्या सकाळी नऊ वाजता प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीचं पूजन, त्याचबरोबर ज्यांनी आमचे हे मंदिर उभा करण्याचे स्वप्न पूर्ण केलं असे पंढरपुरातील आमचे सर्व कारसेवक, त्या सर्व कारसेवकांचा व त्यांच्या सौभाग्यवतींचा या ठिकाणी उद्या सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये यथोचित असा सन्मान करण्यात येणार आहे. या मंगलमय सोहळ्यासाठी पंढरपूर शहरातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं असं आवाहन मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना व विठ्ठल परिवाराच्या वतीनं सर्वांना करत आहे.
तब्बल पाचशे वर्षानंतर रामलला प्राण प्रतिष्ठाची स्थापना होते, त्यामुळे कुठेतरी मुस्लिम वर्ग नाराज झालेला आहे. मग तुम्ही पंढरपूर शहरात मुस्लिम वर्गासाठी काय नियोजन आखलेलं आहे का उद्या रामलल्लीचा?
नाही नाही, असं काही नाही. सर्व कुठलेही जात धर्म कोणी नाराज नाही. देव आहे प्रभू रामचंद्र, हे आपले सर्वांचे दैवत आहेत, त्यामुळे कोणी नाराज नाही. हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा इतर धर्मी असू द्या, या देशामध्ये राम मंदिर उभारलेलं सगळ्यांनाच आनंद आहे, कोणीही नाराज नाही. सर्व जाती धर्माची लोक या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. उद्या सकाळी प्रभू रामचंद्रांची जी आपण पूजा करतोय, जो सोहळा आयोजित केला आहे, या सोहळ्यामध्ये देखील हिंदू मुस्लिम सर्व धर्मीय लोक त्या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा सोहळा अतिशय आनंदाचे आनंददायी असा सोहळा अतिशय उत्साहाने या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत.
तुम्ही स्वतः जेलमध्ये होता या सर्व गोष्टीमध्ये, म्हणजे आता त्याचा निकाल लागलाय का, कशा प्रकारे पाहता?
नाही, याच्यामध्ये काय झालं की ज्यावेळेस मी भारतीय विद्यार्थी सेनेचा ज्यावेळेस पंढरपूरचा अध्यक्ष होतो त्यावेळेस ही घटना घडली होती. मी भारतीय विद्यार्थी सेनेचा कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजचा त्यावेळेस कॉलेज प्रमुख होतो आणि त्यावेळेस आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेच्या बोर्डावर ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली होती त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी त्या बोर्डावर आनंदोत्सव साजरा केला होता. त्या ठिकाणी आम्ही लिखाण केलं होतं आणि त्यामुळे आम्हाला त्यावेळेस देखील त्रास झाला होता. परंतु एक आनंद असा होता की आमचं राम मंदिर या ठिकाणी उभारतंय हे स्वप्न आपण सगळं आमचं सगळ्यांचं होतं आणि ते आता पूर्णत्वास आलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या आनंद सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो.